श्री गुरुचरित्र कथासार अध्याय अडतीसावा. भास्कर ब्राह्मणांची समाराधना. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, योगेश्वर, श्री गुरूंना प्रताप ऐकण्यासाठी मी अक्षरशः आतुर झालो आहे. कृपा करून त्यांचे पुढील चरित्र ऐकवा. मी त्यांची उत्कंठा पाहून सिद्ध म्हणाले, नामधारक भक्तगण श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना द्रव्य अर्पण करत असत, पण त्याचा स्वीकार न करता ते त्यांना अन्नदान करायला सांगत असत. त्यामुळे गाणगापुरात नित्य समाराधना होत असत. एकदा कश्यप गोत्राचे भास्कर नावाचे एक गरीब विप्र श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आले होते. श्रीगुरूंना स्वहस्ते अन्न शिजवून भिक्षा घालावी असा त्यांचा संकल्प होता. त्यासाठी त्यांनी तीन माणसाला पुरेल इतका शिधाही बरोबर आणला होता. पण नित्य चालणाऱ्या समाराधनामुळे त्यांना गुरूंना जेवण घालण्याची संधीच मिळाली नाही. अशा प्रकारे तीन महिन्यापर्यंत ते ब्राह्मण अन्य भक्तांनी दिलेल्या भोजनाचाच लाभ घेत होते. ही गोष्ट काही लोकांना समजली तेव्हा ते कुत्सितपणे हसून म्हणाले, हे ब्राह्मण श्रीगुरूंना भोजन द्यावे या हेतूने येथे आले आहेत आणि रोज इथे जेवत आहेत. त्यांना लाज कशी वाटत नाही आणि सामग्रीही एवढीशी घेऊन आले आहेत की ती श्रीगुरु, त्यांचे शिष्य व भक्त असे काय जेवणार? त्यानंतर सर्व लोक त्यांची उघड उघड चेष्टा करू लागले. ते गरीब ब्राह्मण कोणाला काय बोलणार? लोकांचे बागवण ते मुकाट्याने सहन करत असत. ही गोष्ट श्रीगुरूंना समजता त्यांनी भास्करांना बोलावले व म्हणाले, आज मी तुमच्याकडची भिक्षा घेणार आहे. स्वयंपाक तयार करा. ते ऐकताच त्यांना परमानंद झाला. त्यांनी बाजारातून दोन शेर तूप आणले, भाज्या आणल्या आणि सुव्यंज्य स्वयंपाक केला. ही गोष्ट इतर ब्राह्मणांना समजताच ते एकमेकांना म्हणाले, आज श्रीगुरूंनी भास्करांना स्वयंपाक करायला सांगितलं आहे. याचाच अर्थ आज मठांमध्ये समाराधना होणार नाही. पक्वान्ने व मिष्टान्ने खायला मिळणार नाही. आज भोजनासाठी घरी जावे लागणार. अंतर्ज्ञानी श्रीगुरूंनी त्यांचे मनोगत जाणले आणि सर्वांना बोलावून म्हणाले, आज कोणीही घरी जाऊ नका. तुम्हाला इथेच जेवायचे आहे. तुम्ही स्नान करून या. तेव्हा मठामध्ये अन्न धान्यादी सामग्री आहे ती वापरूनच श्रीगुरु भास्कर ब्राह्मणांकरवी स्वयंपाक करून घेणार असतील असा विचार करून ते सर्वजण स्नानासाठी नदीवर गेले. इकडे श्रीगुरूच्या आज्ञेनुसार भास्करांनी पाकसिद्धता केली. मग श्रीगुरूंनी त्यांना भोजनासाठी ब्राह्मणांना बोलावून आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते नदीवर गेले व त्या सर्वांना श्रीगुरूचा निरोप सांगितला. तेव्हा ते म्हणाले, अहो, एवढ्या लोकांना स्वयंपाक तयार व्हायला सकाळ संध्याकाळ होईल. मग इतक्या लवकर तिथे येऊन आम्ही काय करणार? तोपर्यंत तुम्ही स्वयंपाक तयार करून श्रीगुरूंना जेवू घाला. भास्कर मठात परतले व श्रीगुरूंना म्हणाले, ब्राह्मण मंडळी भोजनासाठी रात्री येऊ असे म्हणत आहे. श्रीगुरू म्हणाले, मी त्या सर्वांना पंगतीला घेऊनच जेवणार आहे आणि तुम्ही स्वतः आम्हाला वाढायचे आहे, अन्यथा मी जेवणार नाही. ते ऐकून ते ब्राह्मण मनोमन विचार करू लागले, आपण दोन तीन माणसाला पुरेल एवढा स्वयंपाक केलेला आहे, त्यामध्ये एवढा ब्रह्मसमाज कसा जेवणार? पण त्या श्रीगुरु अवतारी महात्मे आहे, त्यांच्या बोलण्यावर अविश्वास दाखवून चालणार नाही, तेच आपले सत्व राखतील. ते श्रीगुरूंना म्हणाले, स्वामी, तुमची आज्ञा मला शिवसंबंध आहे, पण मी त्यांना बोलवायला गेलो तर ते माझी थट्टा करतील. तेव्हा श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना गंगेवर पाठवले. त्यांचा निरोप मिळताच स्नानासाठी गेलेले सर्व ब्राह्मण त्वरेने मठात आले. श्रीगुरूंनी त्यांना चार हजार पत्रावळी तयार करायला सांगितल्या व भास्करांना म्हणाले, तुम्ही या ब्राह्मणांच्या सहकुटुंब जेवायला याचे निमंत्रण द्या. त्याप्रमाणे त्यांनी निमंत्रण देताच त्यांना मौज वाटली. ते थट्टेने म्हणाले, आमंत्रण देताना तुम्हाला काही कसे वाटले नाही? म्हणे सहकुटुंब जेवायला या. तुम्ही जेव शिजवलेले एवढेसे अन्न मग आमच्या पत्रात एक एक शीत वाढणार आहात काय? तेव्हा काही वृद्ध विप्र म्हणाले, हे तुम्ही काय आरंभले आहे? यांची थट्टा करू नका. हे सद्भक्त श्रीगुरूंच्या आज्ञेचे निमंत्रण देत आहेत, हे लक्षात घ्या. तेव्हा होय का, बरे बरे असे म्हणून विप्रजन पत्रावळी तयार करू लागले. इकडे भास्करांनी श्रीगुरूंची भक्तभावाने पूजा केली. मग आरती करून साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, आता स्वयंपाकासाठी सर्व भांडी माझ्याजवळ आणून ठेवा आणि या माझ्या वस वस्त्राखाली ती झाकून ठेवा. त्याप्रमाणे भास्करांनी त्यांनी दिलेल्या पत्रा वस्त्राखाली ती भांडी झाकून ठेवली. श्रीगुरूंनी कमंडलूतील पाणी आपल्या उजव्या हातात घेतले व ते अभिमंत्रित करून त्या अन्नावर शिंपडले आणि त्यांना म्हणाले, पत्रावळी मांडून झालेल्या आहेत, आता वाढायला घ्या, पण हे वस्त्र काढून टाकू नका. हे किंचित बाजूला सरकून त्या पत्रातील अन्न दुसऱ्या पत्रामध्ये काढून घेऊन मगच वाढा. त्याप्रमाणे त्यांनी एकेका पत्रावळीवर अन्न काढण्यास आरंभ केला. श्रीगुरूंनी आणखी ब्राह्मणांना वाढण्याचे काम सांगितले. तेही भराभर वाढू लागले. ती सर्व मंडळी एवढे अन्न भरून नेत होती, तेवढे अन्न मूळ पत्रामध्ये पुन्हा भरलेले दिसत होते. अशा प्रकारे तिथे साक्षात अन्नपूर्णाच प्रकट झाली होती. ते पाहून पंगतीला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना आणि वाढप्यांना मोठे आश्चर्य वाटले. ते श्रीगुरूंना अगाध लीलेचे कौतुक करत होते. श्रीगुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा पुरेपूर आस्वाद घेतला. आतकंठ भोजन करून ती सर्व मंडळी अक्षरशः तृप्त झाली. श्रीगुरूंनी त्या प्रत्येकाला तांबूल देण्याची व्यवस्था केली आणि म्हणाले, आता तुमच्या श्रीपुत्रादिकांनाही जेवायला पाठवा. त्याप्रमाणे ब्राह्मणाळीतील सर्व मंडळी जेवून गेली. मग गावामध्ये दवंडी पेटवून घरोघरी निरोप धाडण्यात आले. तेव्हा सर्व जातीच्या लोकांनी तेथे येऊन भोजन केले. पातस्थ जेवले, गुरे वासरे जेवली. पोटभर अन्न खाऊन पशु पक्षी मुके जीवही तृप्त झाले. कोणीही उपाशी राहिले नाही. त्यानंतर भास्करांनी भोजन केले. श्रीगुरूंनी आपली बाजू राखली यांचे त्यांना मोठे समाधान वाटत होते. त्यांनी भोजन केल्यावरही ती पात्रे तशीच भरलेली होती. श्रीगुरूंनी वस्त्र काढून घेतले आणि ते अन्न जलचरांना घालण्यास सांगितले. या घटनेने त्यांची मोठी कीर्ती झाली. एवढ्याशा सामग्रीत चार सहस्र लोक कसे जेवले?
याचे सर्वांना मोठे आश्चर्य वाटत होते आणि श्रीगुरु हे साक्षात परमेश्वर आहेत याची त्यांना खात्री पटली. म्हणूनच नंतरच्या काळात देशोदेशीच्या अनेक लोकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. असो, श्रीगुरूंनी भास्करांना तुमचे दारिद्र्य दूर होऊन तुम्हाला पुत्र पौत्र सुखी होतील असा आशीर्वाद दिला. त्यामुळे ते धन्य धन्य झाले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.